नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वसुआत्याचं सत्य मात्र नंदिनीच्या समोर आलेले असते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण आता गणेशाची आरती करत असतात. आता मात्र आरती झाल्यानंतर आता लगेच ही नंदिनी देवाला आरती ओवाळते आणि सर्वांना आरती देत असते आणि आत्यासमोर येते. आत्या आता आरती घेतात तर नंदिनी विचारते की हे बघा आत्या, शत्रू जर घरातील असेल तर काय करायचं? तेव्हा आता वसु आत्या विचारते, हा प्रश्न मला का विचारते? तर नंदिनी म्हणते की हे बघा, हे सगळं कारस्थान आमच्या आयुष्याचं जे काही उद्ध्वस्त तुम्ही केलेलं आहे ते सगळ्याला कारणीभूत तुम्ही आहात. दीपकशी हातमिळवणी तुम्ही केली आणि आमच्या चौघांच्या आयुष्याची अगदी राख रांगोळी केलीस. आमचा आयुष्याचा अगदी शेवट तुम्ही केलास. दीपकशी हात मिळवून मला किडनॅप करणाऱ्या जे काही होत्या तर त्या वसु आत्या होत्या, वसु आत्या होत्या. असं जेव्हा आता नंदिनी सर्वांच्या समोर म्हणते तर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. मालिनी विक्रम यांना अगदी मोठा धक्का बसतो आणि पार्थ जीवा यांना सुद्धा. तेव्हा आता वसु आत्या खूपच घाबरते आणि रम्या सुद्धा खूप घाबरते, परंतु घरातील सर्वांना मात्र आता एक असा जबर धक्का बसलेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता ह्या वसु आत्याची काव्या आणि नंदिनी मिळून घराच्या बाहेर कसे हक्कलपट्टी करतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.